एक साथ झंडे को सलामी देंगे. तैयार रहेंगे, तैयार हो. झंडे को सलामी देंगे, सलामी दो. एक साथ राष्ट्रगीत शुरू कर.
गण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उच्छल बंग, विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्छल जय सीतरंग. तब शुभ नामे जागे, शुभ आशिष मागे, गाये तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय भारत भाग्य विधाता. जय हे जय हे जय हे जय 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 हे.
बोलो भारत माता की वंदे
जय. मातरम.
एक साथ राज्यगीतासाठी तयार होंगे, तयार हो. एक साथ राज्यगीत सुरू कर.
जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र. हे तिकडे करू दे. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. आम्हा तुझी मुळी गडगडणाऱ्या नभा, आसमानाच्या सुलतानीला जबाब देती जिभा. सह्याद्रीचा सिंह गरजतो शिवशंभू राजा, दरी दरीतून नाद गुंजला महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. छातीवरी कोरली अभिमानाची लेणी, पोलादी मनगटे खेळती खेळ जीव घेणी. दारिद्र्याच्या उन्हात शिजला, निळ्याच्या घामाने भिजला, देश गौरवासाठी भिजला, दिल्लीचे स्तब्ध राहीत महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा.
एक साथ.
नमस्कार सर्व सन्माननीय सदस्य, सहशिक्षिका, माझ्या पार्श्वभूमी विद्यार्थी. आज एक मे महाराष्ट्र दिन, कामगार दिन. त्या सर्वांना काम महाराष्ट्र दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि आज रिझल्ट आहे सर्व विद्यार्थ्यांचे, जे प्रथम क्रमांकानं आलेल्या त्या विद्यार्थ्यांना पण खूप खूप शुभेच्छा आणि त्यांना अभिनंदन. आणि सर्व विद्यार्थ्यांना.
सर्वांनी आपापल्या कामासाठी प्रगती पुस्तक वाचण्यासाठी.
ते ते बसलेत बघ ते टकला मध्ये ते अव्वा व्हिडिओ चालू आहे. हो.